बोल, काय करायला रे पार्थ?
Kata Kata
हं? जेवण करणार आहे ना तू आज? हं, चला, सतवणार नाही ना जेवायला?
नको नको.
हं? कशाला नको? तुला जेवण करायचंय ना?
एक पंपी पंपी.
पंपी आहे का? कुठं पंपी आहे बघ बरं. हं? हं? अभ्यास करायचा ना तुला आज? हं? जेवण केल्यानंतर? हं? किती वेळ जेवण करणार आहे तू?
आता.
पटकीन जेवण करायचं हां. हं? चला बसा, सरळ बसा, लेग फोल्ड करून बसा. हं. चला एक घास खावा, खावा.
नको.
खाण्यासाठी सतवायचं नाही हां.
नको हे.
हं?
नको.
हं?
त्यांची फोट आहे.
काय आहे?
त्यांची फोट.
कुठं आहे? काय आहे?
त्यांची फोट.
हं?
त्यांची फोट.
बापरे, काय रे?
त्यांची फोट.
हं, तू काय काय अभ्यास केला दाखव बरं मला. स्टँडिंग लाईन काढलास का तू? हं? काय काय काढलं दाखव मला.
चांगली चांगली आहे.
हं? Sleeping line.
आहे.
हां, आणि राईट कर, लेफ्ट कर, सर्कल, अप कर, डाऊन कर. छान अभ्यास करायला लागली दादू. हं? करा करा. हं?
चार.
हे काय आहे सांग बरं. हे काय फर्स्ट वालं काय आहे? हे काय? हे वालं? हा, हे काय आहे? Yes, good boy. हे हे सांग, हे वालं. हे स्क्वेअर. हे
German.
पार्थीचं.
Goodbye.
हा.
Next month.
हम्म.
Next.
हे कोणतं कलर आहे सांगा. हे वाला फर्स्ट कलर कोणता आहे?
Pink.
हे Good boy,
Orange. Yellow.
Good boy.
Yellow.
Hmm
Uh,
orange. That's like a good boy. Parth is a good boy.
um,
हे काय कलर आहे? हे आहे काय रे?
Star.
Star. हे
Yes.
हे काय?
Yes.
दादू किती घाण केला रे नोटबुक तू. काय अभ्यास केला दादू तू? असा अभ्यास नाही करायचं बाळा, चांगलं करायचं. चांगलं करणार आहे ना? हे कोणी केलं? एबीसीडी कोणी काढलं?
Me.
तू काढलं? बापरे किती छान. हे काय?
Apple.
हे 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 हे
Ball. Cat. Dog. Elephant. Uh, fish.
हे
Number.
G for हे H for H for H for H for hat, I for J for K for L for सरळ व्यवस्थित सांगायचं.
Goat. Hat. Key. Key. Hat. Ice cream. Soccer. Bird.
एल फॉर काय चाललंय? काय ते तसं करायचं का? ट्विंकल ट्विंकल म्हणून दाखव. हम्म म्हणा. हां, ट्विंकल ट्विंकल. हां म्हणा. चिक चिक बम बम बोले, बम बम बोले डान्स करून दाखव बरं. हम्म
Yeah. Yeah.
हम्म twinkle twinkle.
Tinker, tinker, little star, how I wonder what, what up was the house.
हां, लाईक अ डायमंड. कुठे पळायला तू? कुठे पळायला लागला? काय करतोय? सायकल कोणाची आहे? तुझी आहे? येते तुला चालवता? येते का रे चालवता?
कुठे आले?
काय पाहिजे?
कुठे आले?
हम्म काय पाहिजे?
कुठे? एक मिनिट.
हम्म
नाही तर जात नाही.
हे हे कोणता कलर आहे?
Blue.
Yellow.
Yellow, chocolate.
काय हे काय आहे? A good boy.
काय करायला तू?
Asiat.
Cycle घेऊन कुठं जायचंय तुला?
Gawe.
गावाला चालला? कोणत्या गावाला जायचंय? कोणत्या गावाला चालला तू?
काय नाही.
गावाला जायला चालला तू?
गई
घरीच राहायचंय? बरं, राहा मग. तुला वन टू म्हणता येतं?
One, two, three, four, nine.
हां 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 झालं? फोरपर्यंतच येतं का? Bye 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 कर.
Six, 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 bye bye.
Good boy.
Short.